इतिहास नाणकशास्त्राचा. नाणी पाडण्याचे तंत्र. ज्या नाण्यांवर चिन्हे ठशाने ठोकून उमटवीत त्यांना आहत नाणी म्हणतात. हीच प्राचीन भारतीय नाणी होत. मात्र पुढे इ. स. पूर्व तिसऱ्या शतकात साच्यांतून नाणी पाडण्यास सुरुवात झाली. त्याचे पुरावे मिळालेल्या अवशेषांवरून लक्षात येतात. हरियाणामधील रोहतक व नौरंगाबाद आणि पंजाबमधील सुनेत, जिल्हा लुधियाना येथे नाण्यांचे मातीचे साचे फार मोठ्या प्रमाणावर सापडले आहेत. त्यावरून असे दिसून येते की मातीच्या प्रत्येक तबकडीत मध्यभागी एक गोल छिद्र असून त्यासभोवती आठ साचे असत. मध्यभागी असलेले छिद्र नाण्याच्या साच्यांना लहान कोरलेल्या पन्हाळीने जोडलेले असे. छिद्रातून ओतलेला धातूचा रस नाण्याच्या साच्यात जाण्यासाठी ही योजना होती. या प्रकारच्या तबकड्या एकावर एक ठेवीत. तसे करताना वरच्या तबकडीच्या खालील बाजूवर असलेला नाण्याचा साचा आणि खालच्या तबकडीच्या वरच्या बाजूवरील नाण्याचा साचा अगदी अचूक एकमेकांवर ठेवावा लागे. अशा आठ तबकड्या एकावर एक रचल्यानंतर त्यांच्या बाहेरील बाजूवर मातीचा लेप दिला जाई व नंतर वरच्या बाजूस तबकड्यांच्या मध्यभागी असलेल्या छिद्रात नरसाळ्याच्या मदतीने वितळवलेला धातूचा रस ओतत. हा रस मध्यभागी असलेले छिद्र आणि नाण्यांचा साचा यांना जोडणाऱ्या पन्हाळीतून साच्यापर्यंत जात असे. अशा प्रकारे सर्व साच्यांतून धातुरस भरला जाई. तो थंड झाल्यानंतर तयार झालेली नाणी काढून घेण्यासाठी साच्यांच्या तबकड्या फोडाव्या लागत. नाणी काढल्यानंतर ती कानशीने घासून काढावी लागत. सुनेत येथे सापडलेल्या तबकड्या लहान असून कोंडापूर, आंध्र प्रदेश, तक्षशिला व नालंदा येथेही नाण्यांचे साचे सापडले आहेत. मात्र या पद्धतीने पाडलेली नाणी कमी प्रमाणात सापडलेली आहेत. आहत नाण्यांचे प्रमाण मात्र मोठे आहे. आहत नाण्यांमध्ये मुसलमानी संस्थानांची, युरो-भारतीय व सध्याच्या भारतीय नाण्यांचा समावेश होतो. त्यासाठी पूर्वी पत्र्यांवर प्रथम ठशांच्या साहाय्याने मजकुरादी माहिती उठवून मग त्याचे तुकडे पाडीत. आता यंत्रांच्या साहाय्याने प्रथम विविध आकारांचे तुकडे पाडतात आणि मग त्यावर मजकुरांचे ठसे उमटवितात. नाण्यांचा उगम. सुमारे 10,000 वर्षांपूर्वी मानवी जीवनाला स्थैर्य लाभले व ते समृद्ध होऊ लागले. यातूनच स्वयंपूर्ण खेडी निर्माण झाली व नंतर त्यांचे छोट्या राज्यात रूपांतर होऊन कालांतराने साम्राज्ये अस्तित्वात आली. त्यांच्यात देवाणघेवाण वाढू लागली. ही देवाणघेवाण अश्मयुगातही अस्तित्वात असावी. मात्र त्यावेळी वस्तुविनिमय होत असावा. म्हणजेच एकमेकांच्या गरजेच्या वस्तू एकमेकांना दिल्या-घेतल्या जात असाव्यात.
ही पद्धत नवाश्मयुगात आणि ताम्रपाषाणयुगातही चालू राहिली. पुढे खेड्यांची वाढ होऊन नागरी संस्कृतीचा उदय झाला आणि मानवी गरजा वाढल्या. कालांतराने कुंभार, सुतार, लोहार इत्यादी वेगवेगळ्या कारागिरांचे वर्ग अस्तित्वात आले. या कारागिरांचा सारा वेळ इतरांना लागणाऱ्या वस्तू तयार करण्यात जात असल्यामुळे त्यांना स्वतःसाठी धान्य पिकवणे किंवा वस्त्र विणणे अशक्य झाले. परंतु स्वतः तयार केलेल्या वस्तूंच्या बदल्यात त्यांना आपल्या गरजा भागविण्यासाठी वस्तू मिळू लागल्या. सुरुवातीला अदलाबदलीच्या वस्तूंचे मूल्य ठरविणे अवघड झाले असावे. पुढे अदलाबदलीसाठी पशुधनाचाही मोठ्या प्रमाणावर उपयोग झाला. ताम्रपाषाणयुगात वस्तूंच्या बदल्यात तांबे देण्यास सुरुवात झाली. गायीच्या किंवा बैलाच्या चामड्याच्या आकाराचा तुकडा प्राचीन क्रीटमध्ये देत. इजिप्तमध्ये वस्तूंच्या खरेदीसाठी तांब्याच्या, चांदीच्या किंवा सोन्याच्या अंगठ्या वापरीत. बॅबिलोनियन लोक अंगठीऐवजी ठराविक वजनाचे धातूचे गोळे वापरीत. प्राचीन खाल्डियामध्येही याच प्रकारचे चांदीचे लंबगोलाकृती तुकडे वापरीत. धातूचे तुकडे, त्यांचे वजन आणि शुद्धता दरवेळी तपासणे कटकटीचे काम होते. व्यापाऱ्यांना तर ते विशेष जाणवे. त्याऐवजी प्रत्येक तुकड्यावर त्याच्या वजनाची व शुद्धतेची हमी देऊन एखादी खूण किंवा चिन्ह केल्यास इतरांना दरवेळी ते तपासून घेण्याची गरज भासणार नाही, असे त्यावेळच्या व्यापाऱ्यांना वाटले. त्यामुळे अशा तऱ्हेची खूण किंवा चिन्ह करण्याचे काम प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी स्वतःकडे घेतले. यातूनच पुढे चलनी नाण्यांचा जन्म झाला. सर्वप्रथम लिडियामध्ये धातूच्या तुकड्याला त्याच्या वजनाची व शुद्धतेची हमी म्हणून चिन्ह उमटविणे चालू झाले. नाण्यांबद्दलची अधिक माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.